नमस्कार, मी प्रभू नवनाथ गवळी, घोडेगाव, तालुका jamkhed, जिल्हा अहिल्यानगर. दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी लेखी निवेदन दिलेलं आहे तहसीलदार बी डी ओ साहेब यांना. तर एक नऊ दोन हजार पंचवीसपासून उपोषणास बसलेलो आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. माझ्या प्रमुख मागण्या आहेत. माझ्या गावात जिजामाता विद्यालय आहे, त्या विद्यालयात भौतिक सुविधा व शिक्षक नाहीत. तसेच माझ्या गावात जिल्हा परिषद शाळा आहे, त्या शाळेमध्ये दोन शिक्षक आठ महिने झालेले नाहीत, ते शिक्षक तात्काळ भरावेत. तसेच पी डब्ल्यू डी हद्दीत विद्यमान सरपंच यांचं अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण काढून तिथं भौतिक सुविधा म्हणजेच सभामंडप घ्यावं. तसेच पुढची म्हणजे विद्यमान सरपंच आणि ग्रामसेवक हे आमच्या गावातील ग्रामसभा आणि मासिक सभेमध्ये कोऱ्या प्रोसिडिंग्स बुकावर सह्या घेऊन त्यांच्या मनमानी ठराव लिहितात, जे प्रत्यक्षात घडले ते ठराव लिहित नाहीत. तसं वेळोवेळी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून मी बी डी ओ साहेब, तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब यांना लेखी कळवलेलं आहे, पण आठ महिन्यात अद्याप कुठलीही ठोस कारवाई झालेली नाही. तसेच सरपंच आणि सरपंच हा मासिक सभेचा आणि ग्रामसभेचा पद्धतसिद्ध अध्यक्ष असल्याने त्याला सरपंच सूचक किंवा अनुमोदक होता येत नाही. ते ठराव जे ठराव घडलेले आहेत ते ठराव कॅन्सल करावेत. जर होता येत असेल तर बी डी ओ साहेबांनी आम्हाला तशी लेखी द्यावी. एकवीस तारखेला मी लेखी द्यायला गेलो असता बी डी ओ साहेबांनी हाताच्या बाह्या मागं सारून कसं काय उपोषणाला बसतो असे बोधित केले. म्हणजेच मागील सहा महिन्यापूर्वी विद्यमान सरपंच यांनी माझ्यावर खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला. तसेच आत्ता सरपंच, ग्रामसेवक आणि बी डी ओ हे माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत आहे असे मला दिसत आहे. जोपर्यंत माझ्या मागण्या रास्त असून मान्य होत नाहीत तोपर्यंत मी इथून उठणार नाही, भले माझा जीव गेला तरी चालेल. एवढे बोलून मी थांबतो.